देश स्वतंत्र झाल्यानंतर अनेक वर्षे काँग्रेसेतर पक्ष आणि नेत्यांना राजकारणात सत्तेची फारशी संधी मिळाली नाही. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये देशात आणीबाणी लागू केली आणि त्यानंतर अनेक नेते आणि पक्षांचा उदय झाला. उत्तर भारतातील दिग्गज समाजवादी नेते मुलायमसिंग यादव हे त्यापैकीच एक. आणीबाणी उठवल्यानंतर एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत उत्तर प्रदेशात जनता पार्टीचं सरकार आलं आणि मुलायमसिंग यांना पहिल्यांदा राज्यमंत्री बनण्याची संधी मिळाली. त्यानंतर त्यांची कारकीर्द बहरत गेली. समाजवादी धर्मनिरपेक्ष मूल्यांचं राजकारण करणारा देशातील महत्त्वाचा नेता अशी त्यांची ठळक ओळख निर्माण झाली. देशात प्रादेशिक पक्षांना वेगळं महत्त्व प्राप्त झालं आहे. आपापल्या प्रदेशांची अस्मिता जपत या पक्षांनी अनेक वेळा राष्ट्रीय पक्षांना घाम फोडला आहे. अशा प्रादेशिक पक्षांच्या यादीत समाजवादी पक्षाचं नाव अग्रक्रमानं घ्यावं लागेल. जनता दलाचं विभाजन झालं, त्यातून अनेक पक्षांची स्थापना झाली. समाजवादी पक्षाचा उदयही त्यातूनच झाला. मुलायमसिंग यादव यांनी चार ऑक्टोबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी समाजवादी पक्षाची स्थापना केली. या पक्षानं उत्तर प्रदेशच नव्हे तर देशाच्या राजकारणातही छाप सोडली. उत्तर प्रदेशचे तीन वेळा मुख्यमंत्री, केंद्रीय संरक्षण मंत्री राहिलेले मुलायमसिंग यादव यांचा जन्म बावीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणचाळीस रोजी इटावा जिल्ह्यातील सैफई येथे मूर्तीदेवी आणि सुघर सिंग यादव या शेतकरी दाम्पत्याच्या पोटी झाला. या दाम्पत्याला पाच मुलगे आणि एक मुलगी अशी अपत्ये. रतन सिंग यादव, अभयराम सिंग यादव, शिवपाल सिंग यादव, राजपाल सिंग यादव हे मुलायम सिंगांचे भाऊ तर कमलादेवी या भगिनी. मुलायम सिंग हे पैलवान व्हावे, कुस्तीचा आखाडा गाजवावा अशी त्यांच्या वडिलांची इच्छा होती. वडिलांच्या इच्छेनुसार मुलायम सिंग यांनी काही वर्षे कुस्तीचा आखाडा गाजवला आणि नंतर राजकीय क्षेत्राकडे मोर्चा वळवला. राजकारणात आल्यानंतर त्यांनी कुस्तीचा आखाडा कायमच सोडला. मात्र आपल्या सैफई या गावी ते दरवर्षी कुस्त्यांच्या दंगलीचं आयोजन करायचे. कुस्ती खेळात ते निष्णात होते. त्यांनी अनेक डाव आत्मसात केले होते. कुस्तीतील डावपेच राजकीय कारकिर्दीतही त्यांच्या कामी आले. नथ्थू सिंग हे मुलायमसिंग यांचे कुस्तीतील वस्ताद होते. ते जसवंतगडचे आमदार होते. एकदा मैनपुरी येथे कुस्तीच्या एका आखाड्यात मुलायमसिंग यांच्या खेळामुळं नथ्थू सिंग प्रभावित झाले. त्यानंतर मुलायमसिंग यांना नथ्थू सिंग यांच्या जसवंतनगर मतदारसंघातून आपल्या राजकीय कारकिर्दीचा प्रारंभ केला.
जसवंतनगर आणि इटावा सहकारी बँकेचे ते संचालक झाले. नत्थूसिंग यांनी मुलायम सिंगांना कुस्तीसह राजकारणातलेही डावपेच शिकवले. जयप्रकाश नारायण यांच्या आंदोलनानं देशाला अनेक नेते दिले. मुलायमसिंग यादव हेही त्या आंदोलनातूनच पुढे आलेलं नेतृत्व. आणीबाणी लागू केल्यानंतर जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली देशभरात आंदोलन करण्यात आलं. मुलायमसिंग यादव हेही या आंदोलनात सक्रिय सहभागी होते. त्यांना अटक करण्यात आली होती. त्यांना एकोणीस महिने तुरुंगवास भोगावा लागला होता. उत्तर भारतातील महत्त्वाचे नेते, दिग्गज ओबीसी नेते, धर्मनिरपेक्ष राजकारणाचे मूल्य जपणारे नेते अशी ओळख असलेले मुलायमसिंग यादव यांनी आग्रा विद्यापीठातून राज्यशास्त्र या विषयात एम ए केलं. त्यानंतर काही काळ त्यांनी प्राध्यापक म्हणून काम केलं. नोकरीचा राजीनामा देऊन ते राजकारणात दाखल झाले. एका सर्वसाधारण शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या मुलायमसिंग यांनी एकोणीसशे सदुसष्ट मध्ये जसवंतनगर मतदारसंघातून विधानसभा गाठली. राम मनोहर लोहिया, राजनारायण, चंद्रशेखर, अनंतराम जयस्वाल आदी नेत्यांचा सहवास त्यांना मिळाला. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये पहिली निवडणूक त्यांनी संयुक्त समाजवादी पक्षाच्या उमेदवारीवर लढवली होती. जॉर्ज फर्नांडिस आणि अनंतराम जयस्वाल यांनी या पक्षाची स्थापना केली होती. पुढे एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये ते पहिल्यांदा उत्तर प्रदेशचे राज्यमंत्री बनले. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी पर्यंत ते उत्तर प्रदेशातील लोकदल पक्षाचे अध्यक्ष होते. पुढे हा पक्ष फुटला आणि त्यानंतर मुलायमसिंग यांनी क्रांतिकारी मोर्चा या पक्षाची स्थापना केली. मुलायमसिंग यादव यांचं राजकारण धर्मनिरपेक्ष मूल्यांवर आधारित होतं. काँग्रेसचा प्रभाव कमी होत गेला आणि त्यामुळं मुलायमसिंग यांना मोठी स्पेस मिळत गेली. एका साधारण शेतकरी कुटुंबातून आलेले मुलायमसिंग यादव हे पुढे शेतकऱ्यांचे नेते बनले. उत्तर प्रदेशात अन्य मागास वर्ग म्हणजे ओबीसी समाजातील लोकांच्या जीवनाचा स्तर उंचावण्यात त्यांचे योगदान मोठं राहिलं. त्यांनी ओबीसींचं आत्मभान जागवलं. उत्तर प्रदेशात त्यांना नेताजी या टोपण नावाने ओळखलं जातं. मुलायमसिंग हे समाजवादी नेते रामसेवक यादव यांचे शिष्य. त्यांच्यामुळेच मुलायमसिंग यांना एकोणीसशे सदुसष्ट मध्ये विधानसभेची उमेदवारी मिळाली होती आणि ते विजयी देखील झाले होते. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये राम नरेश यादव मुख्यमंत्री असताना मुलायमसिंग हे सहकार आणि पशुसंवर्धन राज्यमंत्री बनले. जनता दलातून बाहेर पडून त्यांनी एकोणीसशे ब्याण्णव मध्ये समाजवादी पक्षाची स्थापना केली. तोपर्यंत उत्तर प्रदेशात काँग्रेसची घसरण झाली होती. ती स्पेस समाजवादी पक्षाने काबीज केली. समाजवादी पक्ष स्थापन केल्यानंतर मुलायमसिंग हे दोन वेळा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री बनले. त्यापूर्वी जनता दलात असताना ते पाच डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वद ते चोवीस जानेवारी एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत मुख्यमंत्री होते. ते पहिल्यांदा मुख्यमंत्री बनले ते पाच डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी.
त्यानंतर पाच डिसेंबर एकोणीसशे त्र्याण्णव ते सहा जून एकोणीसशे शहाण्णव आणि एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तीन ते अकरा मे दोन हजार सात असे तीन वेळा ते मुख्यमंत्री बनले. मुख्यमंत्रीपद सोडल्यानंतर एकोणीसशे शहाण्णवमध्ये त्यांनी मैनपुरी मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवली. त्यावेळी केंद्रात संयुक्त आघाडीचं म्हणजेच तिसऱ्या आघाडीचं सरकार स्थापन झालं होतं. त्या सरकारमध्ये मुलायमसिंग यांना संरक्षण मंत्रिपद मिळालं. हे सरकार कार्यकाळ पूर्ण करू शकलं नाही. त्यांचं नाव पंतप्रधान पदाच्याही शर्यतीत आलं होतं. मुलायमसिंग यादव यांचे पुत्र अखिलेश यादव हेही दोन हजार बारा ते दोन हजार सतरा पर्यंत मुख्यमंत्री होते. आता ते खासदार असून दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत विजयी झाले आहेत. समाजवादी पक्षाला दोन हजार बाराच्या विधानसभा निवडणुकीत स्पष्ट बहुमत मिळालं. पक्षाला असं यश पहिल्यांदाच मिळालं होतं. भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून मायावती सरकारच्या विरोधात अखिलेश यादव यांनी रान पेटवलं होतं. उत्तर प्रदेशच्या विकासाचं विजनही त्यांनी मतदारांसमोर मांडलं होतं. त्यामुळं अखिलेश यांना मुख्यमंत्रीपद मिळालं. राजकीय वर्चस्वाच्या लढाईतूनच पुढे त्यांच्याच कुटुंबात कलह निर्माण झाला होता. काका शिवपाल सिंग यादव यांनी वेगळी भूमिका घेतली होती. एकोणीसशे नव्वदच्या दशकात देशात मोठ्या प्रमाणात ध्रुवीकरणाला सुरुवात झाली होती. मंडल आयोग, बाबरी मशीद, राम जन्मभूमीचा वाद यासाठी कारणीभूत ठरले होते. त्यावेळेस लालकृष्ण अडवाणी, व्ही पी सिंग, लालू प्रसाद यादव, मुलायमसिंग यादव आदी नेते चर्चेत आले होते. या नेत्यांभोवतीच राजकारण फिरू लागलं होतं. राम जन्मभूमी, बाबरी मशीद या वादामुळं अडवाणी आणि मुलायमसिंग यांचं महत्त्व वाढलं होतं. बाबरी मशीद पाडली गेल्यानंतर देशाच्या राजकारणाचे स्वरूप बदलले. त्यात मुलायमसिंग यादव यांची कारकीर्द बहरत गेली. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये बाबरी मशीद पाडण्यात आली आणि त्यानंतर देशभरात दंगली उसळल्या. उत्तर प्रदेशातही दंगली झाल्या. समाजवादी पक्षाची स्थापना एकोणीसशे ब्याण्णव मध्येच झाली होती. या दंगलीत मुलायमसिंगांनी मुस्लिमांना धीर दिला. एम वाय म्हणजे मुस्लिम यादव असं समीकरण मुलायमसिंग यांनी उत्तर प्रदेशात तयार केलं. राम जन्मभूमी बाबरी मशीद वादामुळं मुस्लिम मतदार समाजवादी पक्षाकडे वळाले होते. बाबरी मशिदीचा वाद राजीव गांधी यांच्या काळात सुरू झाला होता. त्यामुळे उत्तर प्रदेशात वीस टक्के लोकसंख्या असलेले मुस्लिम काँग्रेस सोडून मुलायम सिंहांच्या छत्राखाली आले. बाबरी मशीद पाडण्यात आल्यानंतर आणि झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर बहुजन समाज पक्षाला सोबत घेत मुलायमसिंग यादव यांनी सरकार स्थापन केलं. ते मुख्यमंत्री बनले. सर्वाधिक एकशे सत्याहत्तर जागा मिळूनही भाजपला सत्तेबाहेर राहावं लागलं. मुस्लिमांचे नेते अशी प्रतिमा मुलायमसिंग यांची तयार झाली होती.
बाबरी मशीद पाडल्यानंतर काँग्रेसचा मुस्लिम आधार निसटला आणि तो समाजवादी पक्षाकडे गेला. वीस टक्के मुस्लिम आणि आठ ते दहा टक्के यादव या मतदारांच्या बळावर दोन हजार बारामध्ये समाजवादी पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं. मुलायमसिंग हे एकूण दहा वेळास विधानसभेत आणि सात वेळा लोकसभेत निवडून गेले होते. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये ते विधान परिषदेचे सदस्य झाले. एकोणीसशे सदुसष्ट ते दोन हजार बावीस अशी पंचावन्न वर्षे ते राजकारणात सक्रिय होते. एकोणीसशे शहाण्णव मध्ये ते मैनपुरी लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले. संयुक्त आघाडीमध्ये त्यांचा पक्ष सहभागी झाला आणि एच डी देवेगौडा यांच्या सरकारमध्ये त्यांना संरक्षण मंत्रिपद मिळालं. पंतप्रधान पदासाठी त्यांनी लॉबिंग केली होती, मात्र त्यांच्या नावाला पाठिंबा मिळाला नाही. अखिलेश यादव मुख्यमंत्री असताना दोन हजार सोळामध्ये काका शिवपाल सिंग यादव यांच्याशी त्यांचे मतभेद झाले होते. त्यातूनच अखिलेश यांनी शिवपाल सिंग यादव यांना मंत्रिमंडळातून काढून टाकलं होतं. त्यांच्यासोबत आणखी चार मंत्र्यांना डच्चू देण्यात आला होता. यादव कुटुंबातील कलहाने गंभीर वळण घेतलं होतं. मंत्रिमंडळातून काढून टाकण्यात आल्यानंतर शिवपाल सिंग यांनी मुलायमसिंग यादव यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली होती. पक्ष फुटणार अशी परिस्थिती निर्माण झाली. काका पुतण्यामधील हा दुरावा जवळपास पाच वर्ष कायम राहिला. शिवपाल सिंग यांनी समाजवादी पक्षातून बाहेर पडून प्रजा समाजवादी पक्षाची स्थापना केली. मुलायमसिंग यादव यांचं निधन झाल्यानंतर काका पुतणे एकत्र आले. शिवपाल सिंग यांनी आपल्या पक्षाचं विलिनीकरण समाजवादी पक्षामध्ये केलं. मुलायमसिंग पहिल्यांदा मुख्यमंत्री बनले त्यावेळी ध्रुवीकरणाचे जोरदार वारे वाहू लागले होते. राम जन्मभूमी बाबरी मशिदीचाही वाद पेटला होता. त्यामुळे भाजपला बळ मिळू लागलं होतं. झपाट्याने आलेख उंचावत असलेल्या भाजपशी दोन हात करण्यासाठी मुलायमसिंग यांनी कंबर कसली होती. बाबरी मस्जिद पर परिंदा भी पर नहीं मार सकता असं वक्तव्य त्यांनी त्यावेळी केलं होतं. त्यामुळे मुस्लिमांमध्ये ते प्रचंड लोकप्रिय झाले. काही कारसेवक दोन नोव्हेंबर एकोणीसशे नव्वद रोजी बाबरी मशिदीकडे जाण्याचा प्रयत्न करत होते. सर्व प्रकारची नाकेबंदी करण्यात आली होती, मात्र कारसेवक माघार घ्यायला तयार नव्हते. त्यामुळे कारसेवकांवर आधी लाठी हल्ला करण्यात आला, त्यानंतर गोळीबार करण्यात आला. त्यात एक डझनपेक्षा अधिक कारसेवकांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर भाजप समर्थकांनी मुलायमसिंग यांना मौलाना मुलायम असं संबोधन लावायला सुरू केलं. मुलायमसिंग यांनी एकोणीसशे ब्याण्णव मध्ये समाजवादी पक्षाची स्थापना केली, मात्र मंदिर मस्जिद वादामुळे भाजप मजबूत होऊ लागली होती. अशा परिस्थितीत आपण भाजपचा एकट्याने सामना करू शकू का अशी शंका त्यांच्या मनात निर्माण झाली. त्यातूनच मग कांशीराम यांच्या बहुजन समाज पक्षासोबत मुलायमसिंग यांनी आघाडी केली. एकोणीसशे त्र्याण्णवच्या निवडणुकीत समाजवादी पक्षाला एकशे नऊ आणि बहुजन समाज पक्षाला सदुसष्ट जागा मिळाल्या.
भाजपला एकशे सत्याहत्तर जागा मिळाल्या होत्या. त्यावेळी बसप आणि काँग्रेसच्या पाठिंब्यावर मुलायमसिंग हे दुसऱ्यांदा मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले होते. मुलायमसिंग यांच्या मूळ गावी सैफई येथे सैफई महोत्सव आयोजित केला जायचा. एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार पंधरा पर्यंत हा महोत्सव दरवर्षी व्हायचा. बॉलिवूडमधील बड्या कलाकारांची उपस्थिती या महोत्सवाचं आकर्षण असे. विरोधकांकडून या महोत्सवावर सातत्याने टीका केली जात असे. दोन हजार सतरामध्ये हा महोत्सव रद्द करण्यात आला. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता असं कारण त्यासाठी देण्यात आलं होतं. मात्र निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षात सुरू असलेल्या कुरघोड्या वादामुळं हा महोत्सव रद्द केल्याची चर्चा होती. देशातील अन्य कोणत्याही नेत्याच्या मूळ गावात अशा प्रकारचा महोत्सव होत नव्हता, आताही होत नाही. हा महोत्सव मुलायमसिंग यादव यांचं राजकीय वजन, त्यांच्या राजकीय शक्तीचं प्रतीक होतं. दहा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी मुलायमसिंग यादव यांचं निधन झालं. गुरुग्राम येथील मेदांता हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल करण्यात आलं होतं. एका साधारण शेतकरी कुटुंबातून आलेल्या मुलायमसिंग यादव यांनी उत्तर प्रदेशासह देशाच्या राजकारणात आपलं वेगळं स्थान निर्माण केलं होतं. धर्मनिरपेक्ष मूल्यांच्या राजकारणाची चर्चा जेव्हा केव्हा होईल ती मुलायमसिंग यांच्या नावाशिवाय पूर्ण होणार नाही. हा एपिसोड ऐकल्याबद्दल धन्यवाद. या एपिसोडची स्क्रिप्ट sarkarnama टीमने तयार केली आहे आणि मी आहे तुमचा निवेदक परेश शिंदे.